नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं काय असा उद्विग्न सवाल उच्च न्यायालयाने केलाय. सर्वसामान्यांचे मूलभूत हक्क आणि अधिकारांशी तडजोड नाही असं म्हणत उच्च न्यायालयाने प्रशासनाला खडेबोल सुनावलेत. पदपथावरील बेकायदा फेरीवाल्यांची समस्या सोडवण्यात महापालिका आणि पोलीस अपयशी ठरलेत. फेरीवाल्यांचा व्यवसाय करण्याचा मूलभूत अधिकार मान्य केला तर मोकळे पदपथ उपलब्ध होण्याच्या नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं काय असा उद्विग्न प्रश्न उच्च न्यायालयाने केलाय.
कारवाई केली जाते ना, ती फक्त दिखाऊ केली जाते. 2 तास 3 तास, त्याच्यानंतर जे पुन्हा येतातच फुटपाथवर ना, ते लोक येतातच. हां, मग त्याच्यामुळे काय नाही, कायमस्वरूपी असं कडक काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे त्याच्यावरती. आम्हालाही त्रास होतो चालते वेळी. हां, एक तर ते फेरीवाले, त्याच्यानंतर ते कार पार्किंग, माणसानं चालायचं कुठून हो?
फुटपाथवर धंदे लावतात लोक, राहतात, त्यांचं पोट वगैरे जळतंय, म्हणजे खातात, म्हणजे कोणाला त्रास नाही. बघा लगेच गाडी आली BMCची गाडी लगेच आली, लगेच धंदे उचलणार. म्हणजे गरीबाला रोड लोकांवर धंदे लावायला हे लोक शांत करतात. आणि काय करतात माहिती आहे तुम्हाला, 12,000ची 5,000ची फाईन पाडतात हे लोक. म्हणजे तुम्ही यांच्यावर बी बोला ना, BMCवर बी तुम्ही असं काय ते न्यायालयाला तुम्ही बोला साहेब.
मग तेच झालेलं आहे, न्यायालयाने बीएमसीवरच ताशा सोडले.
हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. पदपथावर बेकायदा फेरीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे नागरिकांची गैरसोय होते. या प्रकरणी उच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेत जनहित याचिका दाखल केली. बेकायदा फेरीवाल्यांना पोलिसांचीही दहशत राहिली नसल्याची न्यायालयाची टिप्पणी आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे बेकायदा फेरीवाल्यांची समस्या कायम आहे. फेरीवाल्यांकडून त्यांच्या अधिकाराबाबतही याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यावर न्यायालयाकडून नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. न्यायमूर्ती गडकरी आणि न्यायमूर्ती खाता यांच्या खंडपीठाने प्रशासनाला खडेबोल सुनावले. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
मुंबई महानगरीमध्ये जे आहे नागरिक यांची कुठेतरी सोय सुविधा याच्यासोबत तडजोड जी आहे ती सुरू आहे आणि त्याचमुळे न्यायालयाने जे आहे थेट प्रशासनावर ताशेरे ओढलेले आहेत. मुंबईमध्ये जे नागरिकांना मिळणाऱ्या मूलभूत सुविधा आहेत, मग ते फुटपाथ असो, फुटपाथ पदचार असो किंवा अजून काही, यावर कुठेतरी अतिक्रमण जे आहे सुरू, अनधिकृत जे दुकानं लागतात किंवा रस्त्याच्या बाजूला जे पार्किंग होत असते, काही गाड्या देखील लागत असतात, त्यावर नेमकं कोण कधी बोलणार असा प्रश्न जो आहे गेले अनेक वर्ष प्रलंबित होता आणि त्यावर आता थेट न्यायालयाकडूनच नागरिकांच्या मूलभूत अधिकारांसाठी जे आहेत आता प्रश्न जे आहेत ते उपस्थित केलेले आहेत. आणि यामध्ये समजा बघायला गेलं तर उच्च न्यायालयाने प्रशासनाला चांगलेच खडे बोल देखील सुनावलेले आहेत. न्यायमूर्ती गडकरी आणि न्यायमूर्ती खाता यांच्या खंडपीठाचे प्रशासनाला चांगलेच खडेबोल झालेले आहेत. अनधिकृत दुकानदार जे आहेत ते प्रशासनाच्या मदतीने असो किंवा राजकारण्यांच्या मदतीने असो स्वतःचं कुठेतरी अस्तित्व जे आहे स्थापित करताना दिसून येतात आणि त्याचमुळे सामान्य मुंबईकरांचे आहेत, नागरिकांचे जे आहेत ते हाल होताना सातत्याने दिसून येतात आणि याबद्दलच्या अनेक तक्रारी ज्या आहेत थेट न्यायालयापर्यंत गेला आणि त्यानंतर न्यायालयाने आता ताशेरे ओढलेले आहेत. अनेक प्रतिक्रिया जी आहेत जय महाराष्ट्र घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि यामध्ये अनेक अशा गोष्टी समोर येत आहेत ज्यामुळे न्यायालयाला देखील भुवया उंचवण्यासाठी कुठेतरी मदत जी आहे या रिपोर्टमधनं मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.